मित्रांनो, आजचं वडगावचं मैदान झालं आणि आज अं, हिंद केसरी रोमन आज पुन्हा एकदा दोन नंबरचा मानकरी झाला आणि त्यांच्या भागातलं मैदान आणि त्यांच्या आज इज्जतीचा सवाल होता आणि बैलांना आज इज्जत राखली. खरंच मुक्या प्राण्यांना मित्रांनो कळतं का तर कळतं. तो आपल्या मालकासाठी आज पाहिला आणि भागातल्या मैदानात आज दोन नंबर केलाय. मालकांना विचारूया त्यांच्या, आज तुमच्या भागातलं मैदान बैलाने करून दाखवलं.
करून दाखवलं. पै पाहुणे बरे झालते.
हम्म.
त्यानंतर मित्रमंडळी कमीत कमी पन्नास साठ जण मित्र वगैरे गावातले सगळे पै पाहुणे असतील, मित्रमंडळी सगळी आलती की एक आ- आ- अपेक्षा होती की आज गाडी राहिली पाहिजे.
हम्म.
ती अपेक्षा पूर्णच केली की आज पण गाडी राहिली आणि गाडीने दोन नंबर केला आमच्या.
आता आजचं हे नियोजन कोणी केलं?
नियोजन अं, दो तिघा जणांनी केलं. आपा ड्रायव्हर कारुंडे, बारीक ड्रायव्हर, त्यानंतर बंडा ड्रायव्हर असतील किंवा मी, या चौघांच्या नियोजनानुसार एकमेकाचे फोन होऊन हे नियोजन झालं.
मित्रांनो, मी त्यांना मागच्या बाईटमध्ये ज्यावेळेस अ, पुसेगावचा हिंद केसरी झाला रोमन, त्यावेळेस बाईट घेतलेली, त्यांना सांगितलेलं की आता तुम्ही वरच्या स्टेजला गेलाय, त्या स्टेजला तुम्हाला राहायला राहायचं असेल तर त्या स्टेजचं पैरे केले पाहिजे. आज त्यांनी त्या स्टेजचा पायरा केला आणि आज अ, तुम्हाला दिसतंच यश मिळालं.
शंभर टक्के बैल अं, बादल सुद्धा दोन्ही साईड पब्लिक सांभाळणार आणि आपला रोमन का दोन्ही साईड आतून पोहतोय. गाडी शेमीला पळाली, बादल डावीना, रोमन उजवीना आणि गट अं, शेमी आणि फायनलला <clears throat> Roman डावीना आणि बादल उजवीना. फक्त एक फाटी जर आमची गाडी आत असती तर आम्ही एक नंबर केला असता. दोन नंबर केला तरी सुद्धा आम्हाला समाधान आहे, अभिमान आहे. एवढी जण आली, प्रत्येकाची इच्छा होती गाडी राहायची, गाडी राहिली. <clears throat> बऱ्यापैकी पै पाहुणे असतील, लांबून आले होते किंवा मित्रमंडळी असतील, तर आज त्यांची इच्छा पुरीच झाली की गाडी पुन्हा आणि एकदा गुलालात राहिली आणि दोन नंबर केला गाडी.
मित्रांनो, आता अनुभव महत्वाचा असतो. संता मामा माहिती त्यांच्याकडे जाऊया, कारण अ, ज्यावेळेस या क्षेत्रात अ, अनुभव कामाला येतो, मोठं मैदान आणि आज अ, संता मामा मोठा विजय.
अं, पुसेगावचं मैदान झालं, त्याच्यानंतर रोमननं दुसरं एक मैदान केलं, तिथं पण अं, गट पास केला आणि सेमीला टा टाकाटाकीत मार खाल्ला.
हम्म.
मग आज ही नियोजन केलं तर तो बैल दोन्ही खांदे बाहेर. ह्या बैलाला कसं आहे, ह्या बैलाला साथ करणारा बैल असला की गाडी सुखासुखी मार खाणार नाही, ह्याची गॅरंटी आम्हाला शंभर टक्के.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळेच पोरांनी हिची गॅरंटी तेवढी फुल आहे.
हम्म.
मग आता चालू लेवलला हीच मैदान आणि कोणचीही मैदान असू देत, चोवीस तास तो गुलालात राहणार. त्याला सहकार्य बैलानं केलं की ती शंभर टक्के गाडी गुलालात राखणार.
आज अनुभव कामाला आला.
आला की अनुभव कामाला, अनुभव कामाला आला आज.
संता मामा आज
म- अं, मन समाधान केलं त्यानं, म्हणजे करून दाखवलं.
हम्म.
म्हणजे काही लोक काय म्हणत होते की पुसेगावचं मैदान सहजासहजी झाले असं, तर काही लोक आमच्या आमच्या सह- सहकार्यातली माणसं सुद्धा म्हणली की सहजासहजी झाले, तर त्यानं दाखवून दिलं की त्याला साईडचा वस्तात असला की तो शंभर टक्के.
हा. हम्म. हम्म.
आणि आता आज केलंय आणि पण करून दाखवतो तो, एवढी ते धमक आहे.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं त्याकडे धमक आहे आणि त्यानं करून दाखवलं आणि मालकाचं नाव केलंय. संता मामा, असाच तुम्हाला विजय मिळेल, मी शुभेच्छा करतो. तुमचा जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.